समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुकचे आणि कर्तव्यदक्ष विद्यमान सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांना नुकताच दैनिक पुढारी परिवाराच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात राज्याचे क्रीडा, युवा कल्याण आणि अल्पसंख्याक कल्याण मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आलाय. या पुरस्काराने गोंदवलेकरांची मान अभिमानाने अधिकच उंचवली आहे. आपल्या लाडक्या आणि कर्तव्यदक्ष सरपंचांच्या कामगिरीच्या गौरवाप्रती ग्रामस्थांनी आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल जयप्रकाश कट्टे यांच्या नागरी सत्काराचे आयोजन केले. या निमित्ताने गोंदवल्यातील मुख्य चौकात ग्रामस्थांनी एकत्र येऊन एकच जल्लोष केला. सरपंच जयप्रकाश कट्टे यांचा ग्रामस्थांच्या वतीने यावेळी यथोचित सत्कारही करण्यात आला. पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्वच स्तरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्कारानंतर बोलताना उपसरपंच संजय माने तसेच इतर मान्यवरांनी सरपंचांच्या दमदार कामाचे कौतुक केले. कार्यक्रमात सदस्य पंकज पाटील, डॉक्टर राजेंद्र अवघडे, बाळकृष्ण कट्टे, राजेंद्र कट्टे, जीवन कट्टे, दुर्योधन कट्टे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान आदर्श सरपंच पुरस्काराबद्दल श्री कट्टे यांचा राणंद येथे झालेल्या शानदार कार्यक्रमात पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, आमदार मनोजदादा घोरपडे, आमदार सचिन पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आदींसह माण खटाव तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश पांचाळ, नवनाथ भिसे, पुणे, गोंदवले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.